नाशिकमध्ये पावसाची संततधार सुरूच आहे. nashik जिल्ह्यातील धरण भरू लागलेली आहेत, मात्र जिल्ह्यातील गिरणा धरणामध्ये केवळ 15%च पाणीसाठा आहे. अद्यापही मनमाड शहराला 15 ते 20 दिवसांनी पाणी पुरवठा होतोय.
त्यामुळे आता
जिल्ह्यातील मालेगाव, नांदगाव, मनमाड या ठिकाणी पाण्याच्या टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. जिल्ह्यात अजूनही जोरदार पावसाची नागरिकांना अपेक्षा आहे. जिल्ह्यातील पाण्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे यांनी, आपण पाहूयात.
nashik जिल्ह्यात गेल्या 6 ते 7 दिवसापासून दमदार पाऊस पडत आहे. nashik जिल्ह्यातील अनेक मोठ्या धरणांमध्ये चांगला पाणीसाठा वाढताना आपण बघू शकतो. माझ्या मागे जे गंगापूर धरण आहे, nashik जिल्ह्याच्या शहरात जो मुख्य भाग आहे, शहराला मुख्य पाणी पुरवठा करणारं हे धरण आहे. हे आता 61% भरल्यामुळे आता नाशिककरांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटला आहे. त्यामुळे आता भविष्यात होणारी जी पाणी कपात आहे ती देखील आता रद्द झालेली आहे. आणि त्याच पद्धतीने गिरणा धरण हे देखील 84% भरलं असून या ठिकाणी विसर्ग देखील केला जात आहे. मात्र गिरणा खोऱ्यामध्ये जे गिरणा धरण आहे ते अद्यापपर्यंत 15%पर्यंतच भरलं आहे. त्यामुळे या ठिकाणी पाण्याचं संकट आलेलं आहे. मनमाड सारख्या ठिकाणी 14 ते 15 दिवसांनी पाणी पुरवठा होत आहे, तर गिरणा धरणातून जाणारं मालेगाव आणि नांदगाव या ठिकाणी मात्र पाण्याचं संकट आहे, कारण 15% पाणी भरल्याने या ठिकाणी अद्याप देखील टँकरने पाणी पुरवठा होत आहे. nashik जिल्ह्याला अजून दमदार पावसाची शक्यता आहे. जोपर्यंत हा दमदार पाऊस पडत नाही तोपर्यंत nashik जिल्ह्यातील धरणसाठा वाढणार नाही. आता सध्या nashik जिल्ह्यात एकूण 38% पॉईंट संपूर्ण धरणसाठ्यात पाणी जमा झालेलं आहे. कॅमेरामन अमर सोळंकीसह किशोर बेलसरे, NDTV Marathi, Nashik.